श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ कि सिकंदर लासवलंय कि सिकंदरांना पहिल्यापासून कि काही बघा एक गरीबाचा पर्ग आहे ती हा गरीबाचा आहे तिने मी हामाली करून त्याला मी वा, पैलवान केलेला आहे तर सिकंदरनं असंही पहिल्यापासूनही कष्टाचा पैसा खाल्लेला आहे आणि तिने बी कष्टानं कमवलेला आहे पैसा कमवला कष्टानं कमवला त्याच्या कुस्तीमेंट तिनं ईश्वरदादानं की करून घेतलं आणि पैलवान झाला मोठा आणि कष्टानं कमवला आणि बापानं बी हमाली करून त्याला खाल घातलेला आहे म्हणून कष्टानं झालेला आहे आणि अजून बी हिंदी किशोरीला उतरणार होता पण काय तर त्या लकराच्या उगजे उगत काय नसताना त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे तर ही माझ्या लेकरावर गुन्हा दाखल पंजाब पोलीस पोलिसला दे की महाराष्ट्रात पोलीस असू दे की माझा मी वर्दीवर माझा इतका भरोसा आहे की मी सिकंदरला माझी एक इच्छा होती की पी बनवायचा पी बनवायचा इच्छा होती माझी पण हे यंदा बी मराठ किसरीला हिंदी किसरीला उतरणार होता पण हे माझ्या सिकंदरवर अन्याय झालेला आहे या अन्याय असा होऊ नये की माझी विनंती करून सगळ्या महाराष्ट्र पोलिसांला असू दे अधिकाऱ्याला असू दे कि सिकंदरा अन्याय झाला एवढीच माझी विनंती करून सिकंदरनं सोडून द्यावं सिकंदर बोलणं कधी झालं होतं आणि या ठिकाणी शेवटचं कधी येऊन गेला सिकंदर आता मागल्या आठवड्यात येऊन सिकंदर गेलेला आहे आईबापाला भेटून गेलेला आहे पण असं सिकंदरवर अन्याय करणं की हे करणं माझा सिकंदर असा करणारच नाही अण्णा आतापतवर तिनं असल्या बाबतीत उतरला बी नाही सिकंदरांना अजिबात पहिल्यापासून एवढं कष्टांना रुपयांना रुपये ना दहा रुपयाची कुस्ती पसन कुस्ती खेळी महाराष्ट्रात बी कुस्ती खेळी पंजाबमध्ये कुस्ती खेळली सगळ्यामध्ये कुस्त्या थी केल्या तिनं पण कष्टानं जो बी काय कमावलेला का आहे हे दान तिनं पण कष्टानं कमावलेला आहे असा अजिबात लांडिला बाडी केली नाही की बाबा की सिकंदरने लांडीला बडी केली नाही त्याच्या बाप्पाने लांडीला बडी केली नाही आज मी हाज हाज करून आले आलेलो आहे मला मुलांनी हाजरा पाठवलं मी हाजला जाऊन आलेलो आहे मला खोटं बोलायला येत नाही काय तर माझा खोटं बोलणं म्हणजे तिकून जाऊन आलं म्हणजे पापाय तर माझ्या धर्मातच नाही खोटं बोलायचं की पाच टाईम नमाज पडतोय आणि अन्य माझ्या डकरावर झालेला आहे